मालक आपण देखील या. गणेशदादा खरात, आपण देखील स्टेजवरती यायचंय. आणि या बैलगाड्या शर्यत क्षेत्रात नाम होतं बैलगाडी मालक दिलीप नाना कवळे, केदार वाकडीकर यांचं देखील सहर्ष असं स्वागत आहे आपलं. आपण देखील स्टेजवरती यायचंय. हा लाईव्ह व्यवस्थित दिसते का? लाईव्ह लॉट जाहीर केलं जात आहे बैलगाडी मालक. गाडी क्रमांक 1 ऐका. सुंदर आणि शिस्तबद्ध पारदर्शक असं लिंबेवर गावकरांचं मैदान आणि या मैदानात गाडी क्रमांक 1 जाहीर केला जातोय. गाडी क्रमांक 1 जाहीर केला जातोय आयोजक संयोजकांच्या हस्ते आणि गाडी क्रमांक 1 काढला जातोय. आणि गाडी क्रमांक 1 प्रकाश आप्पा यांच्या हस्ते काढला जातोय. प्रत्येक गटामध्ये 8 गाड्या सोडल्या जातील, त्यामधल्या 2 गाड्या सीमीस पात्र होतील. गाडी क्रमांक 1 ऐका. गाडी क्रमांक 1 ऐका. तास क्रमांक 1 प्रदीप शेजूळ कोटा यांचा गरुड आणि बाबाभाई बांडेर यांचा तिरंगा पावती क्रमांक 19. तास क्रमांक 2 रुची चिंगाळे, देवळगाव महे, जिल्हा बुलढाणा यांचा सोन्या आणि बाबल्या पावती क्रमांक 67. गाडा क्रमांक 1 तास क्रमांक 3 शिव पाटील, चिखलाडा, तालुका जिल्हा अकोला यांचा राजा आणि चित्ता तास क्रमांक 3 पावती क्रमांक 55. तास क्रमांक 4 आहे तुळजाभवानी प्रसन्न दुर्गे जाधव, वखारी, जालना यांचा पब्लिक किंग लक्ष आणि देवा पावती क्रमांक 6. तास क्रमांक 5 मुत्तेज ग्रुप पाषाण, चेतना बनवा बालाजी सुरत, जिल्हा जालना, कॅप्टन विठ्ठल भाऊ मसलुरे राजपूत यांचा रावण पावती क्रमांक 26. आणि तास क्रमांक 6, तास क्रमांक 6 दिलवंत हातडीकर, तालुका परतूर, जिल्हा जालना यांचा कन्हैया व वैराव तात्या अंबड, जालना यांचा तेजा तास क्रमांक 7 पावती क्रमांक 14. आणि गड क्रमांक 1 तास क्रमांक 8 संत सेवालाल महाराज प्रसन्न बळीराम राठोड, निरखेडा यांचा लक्ष आणि शंभू पावती क्रमांक 25. हा या बाजारात गड क्रमांक 1 2 आहे का?
गाड्या क्रमांक 2 आहे का? 2 मध्ये गेल्या सुनील जवई शिंदे जपान कुंभार पिंपळगाव यांचा बब्या, पावती क्रमांक 49. तास क्रमांक 2 श्री गुरुगंधा भारती प्रसन्न यांचा गावचा साथ बलमा सेठ आणि राणा 888 यांचा पांडुरंग माळकर यांचा राणा, राणा आणि बलमा, पावती क्रमांक 33. गाड्या क्रमांक 1 मध्ये 7च गाड्या गेल्या होत्या, त्यामुळे एक पावती परत टाकली जाते. गाड्या क्रमांक 1, तास क्रमांक 8 कैलास आलेकर नाथ रोकडे यांचा मल्हार.